लोहा अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघाचे वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार शिवा नरंगले यांच्या प्रचारार्थ वंचित बहुजन आघाडीचे युवा नेते सुजातभाऊ आंबेडकर यांची शिराढोण येथे जाहीर सभा संपन्न झाली. या सभेला मतदारसंघातील मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. चला तर जाणूया समता मराठी नेटवर्क या चॅनलच्या माध्यमातून.
सर्वात प्रथम समतेचे विचार रुजवणाऱ्या सर्व महामानवांना त्रिवार अभिवादन करतो आणि इथे उपस्थित मंचावरील वंचित बहुजन आघाडीचे युवकचे, पेरेंटचे, तालुक्याचे, जिल्ह्याचे, राज्याचे तमाम पदाधिकारी, तसेच माझ्या शेजारी उभे राहिलेले लोहा कंधारचे पुढचे आमदार शिवाभाऊ नरंगले, इथे उपस्थित माझ्या माता भगिनी, तमाम वडीलधारी मंडळी आणि या चळवळीतल्या, या लढाईतल्या त्या बॅटवाल्यांची विकेट उडवायची वेळ आली. कारण मुद्दा समजून घ्या, बाळासाहेब हॉस्पिटलमध्ये असताना, बाळासाहेब आयसीयू मध्ये भरती असताना जर कोणी इकडे येऊन सांगत असेल की आम्ही मैत्रीपूर्वक लढाई करतोय, आम्ही मैत्रीपूर्वक लढाईमध्ये आहोत, तर तो अपप्रचार आहे, ते सर्रास खोटे आणि ते आम्ही खपवून घेणार नाही. मैत्रीपूर्वक लढत ही फालतूगिरी इकडच्या प्रस्थापितांची चालू असते बहुजनांना पाडायला. मैत्रीपूर्वक लढत आपण करतो का? मैत्रीपूर्वक लढत आपण करतो का? इकडच्या वंचितांचं ठरलंय, मैदानात उतरलो तर समोरच्याला संपवल्याशिवाय राहत नाही. ही मैत्रीपूर्वक लढाईची फालतूगिरी आमच्याकडे आणायची नाही. म्हणून मी आपल्या सर्वांना सांगतो की इथे कोणतीही मैत्रीपूर्वक लढत नाहीये. अख्ख्या महाराष्ट्राच्या छातीत धकधकी वाढली होती आणि त्याच परिस्थितीत काही गोष्टी घडल्यात ज्याची मला खंत आहे, ज्याचा मला दुःख आहे आणि त्याहून महत्वाचा ज्याचा मला अतिशय राग सुद्धा आहे. आपण एक समजून घ्या की जेव्हा बाळासाहेब हॉस्पिटलमध्ये ऍडमिट होते, जेव्हा बाळासाहेब आंबेडकर हे हॉस्पिटलमध्ये ऍडमिट होते तेव्हा पुण्यामधले एक वकील होते, त्यांनी एक पोस्ट टाकली होती, त्यांनी पोस्ट टाकली होती फेसबुकवर की अँजिओप्लास्टी काय इतकी मोठी नसते, माझे दोन दोन झाल्या आणि निवडणुकीच्या तोंडावरती हे भावनिकता मिळवण्यासाठी आणि भावनिकतेवरनं मतं मिळवण्यासाठी केलं. दुसऱ्या बाजूला एक पत्रकार आहेत ज्यांना आपण बारामतीचे अर्णब गोस्वामी असं समजतो, ते पत्रकार म्हणतात की बाळासाहेबांना जेव्हा बाळासाहेबांनी आरक्षणाच्या बाबत एक व्हिडिओ रिलीज केला होता, आपण सर्वांनी बघितला असेल तो तो जेव्हा व्हिडिओ आला तेव्हा त्यांनी पोस्ट टाकली होती आणि टीव्हीवरती येऊन म्हटलं होतं की आयसीयू मधनं खोटं बोलायची बाळासाहेबांना परवानगी निवडणूक आयोगाने दिली का? आणि अजून एक आयटम आहे शिवसेनेचे, रोज सकाळी नऊ वाजता भोपूसारखे वाजतात, त्यांनी येऊन म्हटलं होतं बाळासाहेबांना की बाळासाहेबांनी आयसीयू मधनं खोटू खोटं बोलू नये, चुकीचा प्रचार करू नये आणि त्यांनी असं कोणतंही वक्तव्य करू नये ज्यांनी त्याच्या छातीवरती ताण येईल. आपण बाळासाहेबांसाठी जी मेडिकल बुलेटिन चालू केलेली होती वंचितच्या पेजवरती, प्रबुद्ध भारतच्या पेजवरती, त्याच्या खाली आपण कमेंट्स बघितल्या तर त्याच्या कमेंट्स आपल्याला दिसतील. नाना पटोलेंचा फोटो असलेले, राहुल गांधींचा फोटो असलेले, प्रियंका गांधी, मल्लिकार्जुन खरगेंचा फोटो असलेले, उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि मशालीचं चिन्ह असलेले, त्यांच्या कमेंट काय होत्या? हा कधी मरतोय, हा लवकर मरत का नाही, बीजेपी कडनं पाकिट बंद झालं म्हणून आयसीयू मध्ये भरती झाले. आपण समजून घ्या, आज एक माणूस हॉस्पिटलमध्ये सात दिवसात बरा झाला आणि तो माणूस सात दिवसानंतर राब राब राबतोय. त्यांनी बाळासाहेबांनी आयसीयू मधनं बाहेर पडल्यानंतर आतापर्यंत एक अकरा सभा पूर्ण केल्या असतील, आता त्यांची बारावी सुरू आहे. आणि ह्या परिस्थितीमध्ये जेव्हा एक माणूस समाजासाठी, इकडच्या वंचितांसाठी राबतोय तेव्हा ह्यांची मानसिकता बघा. हे इकडे बघतायत की हा कधी मरण पावेल, आजारी आयसीयू मध्ये आहेत पण पाकिट नाही मिळालं बीजेपी कडनं म्हणून आयसीयू मध्ये भरती झाले, अशी भाषा करतात. आणि तुम्ही ह्यांची मानसिकता समजून घ्या, तुम्ही ह्यांची वृत्ती समजून घ्या की ह्यांना नुसतं इकडच्या बहुजनांना दाबायचं नाहीये, नुसतं इकडच्या वंचितांना दाबायचं नाहीये, त्यांना नुसता इकडचा आंबेडकर वाद संपवायचा नाहीये, तर त्यांना खास करून आंबेडकरांना मारायचंय आणि आंबेडकर हे नाव मिटवून टाकायचंय. पण या हरामखोरांना मी एकच गोष्ट सांगतो की तुम्ही हे धंदे बंद करा. आम्ही मस्ती आतापर्यंत इतकी वर्ष तुमची मस्ती, मगरुरी, मांस सहन केलाय, यापुढे इकडचा आंबेडकरवादी तरुण, वंचित तरुण, बहुजन तरुण ऐकून घेणार नाही. आणि परत असं वक्तव्य केलं, परत तोंड उघडून अशी गरळ ओकरली तर इकडचा आंबेडकरवादी तरुण आणि वंचितचा प्रत्येक कार्यकर्ता तुमचा मागे लागेल आणि मग या महाराष्ट्रामध्ये एक खोपचा नाही राहणार जिकडे तुम्ही तोंड लपवून लपवू शकाल.
आणि आपण मुद्दा समजून घ्या की ह्याच लोकांनी आपल्याला फसवलं, आपली मतं घेतली. लोकसभेला आपल्याला येऊन सांगितलं की वंचित बहुजन आघाडी बी टीम आहे. ह्याच लोकांनी आपल्याला फसवून आपली मतं घेतली आणि आता हेच लोक आरक्षण बंद करायला निघाली. आणि आता पुढे जाऊन हीच लोक हे म्हणतात की आंबेडकर कधी मरतील, आंबेडकरांनी लवकर मरण पावलं पाहिजे. आणि ह्या लोकांना कोणत्याही परिस्थितीत या निवडणुकीमध्ये आपण धडा शिकवला पाहिजे म्हणजे पाहिजे. आणि ह्याच बाळासाहेबांच्या आजारपणाचा फायदा घेऊन अजून कोणतरी एक खूप चुका चुकीचा अपप्रचार केलाय. आपल्याला एक बॅट चिन्हवाला माहिती असतील जे इकडे उभे आहेत, माहिती आहे का बॅटवाले? हा, त्या बॅटवाल्यांची विकेट उडवायची वेळ आली. कारण मुद्दा समजून घ्या, बाळासाहेब हॉस्पिटलमध्ये असताना, बाळासाहेब आयसीयू मध्ये भरती असताना जर कोणी इकडे येऊन सांगत असेल की आम्ही मैत्रीपूर्वक लढाई करतोय, आम्ही मैत्रीपूर्वक लढाईमध्ये आहोत, तर तो अपप्रचार आहे. ते.